नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत ग्राहक पंचायत पेठेमध्ये आणि आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांचे प्रोडक्ट जादुई आहेतच, पण त्यांचं बोलणं देखील जादुई आहे. आपण भेटणार आहोत एका हरहुन्नरी व्यक्तीला, दीपक रांगोळी म्हणजे दीपक दादांना.
बघा, दीपक रांगोळी माझं स्वतःचंच नाव.
नमस्कार दादा.
नमस्कार, मी आहे दीपक, दीपक रुपवते म्हणजे दीपक रांगोळी हे माझं प्रोडक्शन. बघा, आम्ही काय काय बनवतो, स्वतः बनवतो. मॅन्युफॅक्चरिंग ऑफ पुण्याला आमचं फॅक्टरी आहे. पण मी काय काय तयार करतो आणि मी कसं शिकवतो तुम्हाला, हे काढायचं कसं, रांगोळी कशी भरायची, असे कलर कसे करायचे. इथे आलात तर तुम्हाला बघायलाही मिळेल, शिकायलाही मिळेल आणि घ्यायलाही मिळेल. या वस्तू लवकर कुठे मिळत नाहीत. आता बघा काय मी दाखवतो आहे. ही सर्वात छोटी रांगोळी, 2 इंचाची रांगोळी. आपण काय करतो, असं करतो, असं करतो, त्यामुळे रांगोळी सांडते काढताना. याला काय करायचं, पहिला हात झटकून घ्या, असाच हात ठेवा, हात उलटा करू नका. किती जोरात याला आपटा हे तुटतही नाही. ही लक्ष्मीची पावलं रोज सकाळी उठल्या उठल्या दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्यात पावलं पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येणार. अशी असं वेगळं डिझाईन पाहिजे असेल तर झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. हे आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढवासा रांगोळी तुटतच नाही. किती सोपं झालेलं आहे, तुटणार नाही. असे तुम्हाला 6 डिझाईन, 2, 4 आणि 6 वेगवेगळ्या डिझाईन्स आणि हे 2 डबे, हा संपूर्ण असा सेट तुम्हाला मिळणार आहे. 200 रुपयाचा रेट आहे. हा असा सेट आहे. हा बघ, याच्यानंतर तुम्हाला चांगली रांगोळी दाखवतो आहे. याच्यापेक्षा मोठी रांगोळी काय असते तर आपल्याला काढता येत नाही काय काय रांगोळ्या, मी तुम्हाला शिकवतो का काढता आलं पाहिजे. बघा, हे असं ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालंय रांगोळी काढणं. बघा किती छान येते. अशी काहीतरी शिका, असं काहीतरी काढा. या प्रकारे आपल्याला पाय, मान, कंबर, गुडघे काही दुखणार नाही. सुंदरशी रांगोळी काढता येईल. याच्यामध्ये खोलायचं कसं, असं खोलू नका, याला कधी पण उलटं करायचं. उलटं करून खोललं तर याच्यामध्ये बघा 2 रंग टाकता येतात, आतमध्ये एक आणि बाहेर एक, असे 2च रंग टाका. याच्यामध्ये 2 रंग, डार्क 2 रंग आणि हे लाईट 2 रंग. ही प्लेन जाळी असते. प्लेन जाळी आपल्याला खाली बेस तयार करायला या प्रकारे लॉक करायचं आणि ही रांगोळी असते, ही आपल्याला डिझाईन. आता ही डिझाईन नको असेल, डिझाईन काढा, दुसरी डिझाईन लावा, जी डिझाईन लावणार ती डिझाईन मिळणार. अशा जाळ्या तुम्हाला बाहेरही विकत मिळतात 10-10 रुपयाला. आणि अशा जाळ्या मी 7 तुम्हाला याच्याबरोबर फ्री देणार आहे. 7 जाळ्या, एक प्लेन जाळी, बाकीच्या डिझाईनच्या जाळ्या. आता ही रांगोळी काढायची कशी, ते फक्त ठेवायचं आणि फिरवायचं. हे बघा बदललं तर रांगोळी तयार. किती सोपं झालेलं आहे. इतकं क्लिअर येतं, हाताने आपल्याला अशी क्लिअरिटी काढता येत नाही. इतकं सुंदर रांगोळ्या तुम्हाला काढता येईल. तुम्ही फक्त पंचायत पेटीला इथे भेट द्या वसईला.
याच्यापेक्षा मोठं दाखवतो आहे, हे बघा, याच्यापेक्षा मोठं काय आहे तर हे मोठी रांगोळी. याला समोरासमोर पकडायचं, असं फिरत नाही, असंही फिरत नाही, समोर कुठेही पकडा आणि असं फक्त फिरवायचं. याच्यामध्ये तुम्हाला 3 रंग दिसतील, हे बघा, असे वेगवेगळे 3 रंग टाकता येतात. आणि हे जर तुम्ही याच्यावर ठेवून फिरवलं की झाली रांगोळी तयार. किती सोपं झालं, शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण लगेच घरात झटपट रांगोळी तयार. याच्यामध्ये तुम्हाला मोठं करायचं असेल तर या प्रकारे इथे केलं की ही झाली मोठी रांगोळी. हे बघा किती छान दिसते. अशी जर मोठी रांगोळी तुम्ही घरामध्ये काढली, मध्ये एक एक दिवा ठेवा आणि एक मध्ये दिवा ठेवा. लोकांनी रांग लावली पाहिजे घराच्या समोर फोटो काढण्यासाठी. इतकं सुंदर रांगोळी आहे. लोक तुम्हाला विचारतील कलर कसे भरले, सांगायचंच नाही, इतकं सोपं केलेलं आहे.
हो, छान छान. ओके दादा, आता तो छोटा जो तुम्ही सेट दाखवला.
हा सेट आहे, हा सेट बघा तुम्हाला मी देतोय आहे इथे.
हां.
हा 600 रुपये किंमतीचा सेट आहे, पण मी 500 रुपयाला होम डिलिव्हरीमध्ये देतोय.
अच्छा.
घरामध्ये तुम्हाला, तुम्ही भारतामध्ये कुठेही पाठवा, 500 रुपयाचा सेट आहे. याच्यामध्ये 2 डबे आणि 7 जाळ्या मी तुम्हाला देणार फ्री.
अच्छा.
आणि हा जर सेट घेतला तर हा मोठा सेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला रंग, लाईट रंग कुठले, डार्क रंग कुठले, हे सर्व लिहिलेलं आहे. पांढरा, पिवळा, पोपटी आणि केसरी हे लाईट रंग असतात, ते डिझाईनमध्ये कुठलेही वापरा.
हां हां.
आणि बाकीचे कुठलेही कलर डार्क असतात ते आपल्याला बेसमध्ये वापरायचे.
अच्छा.
हा आमचा यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, दिलीप लिमजे किंवा दीपक रूप, बघा दीपक रांगोळी, हे सुद्धा आपलं यूट्यूब चॅनल आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये व्हिडिओ दिलेले आहे शिकण्याकरिता, तुम्ही घरात बसून शिकू शकता.
अच्छा.
हा सेट तुम्हाला 1000 रुपयाचा आहे.
अच्छा.
1000 रुपयाला याच्यामध्ये 2 डबे 7 जाळ्या दिलेल्या आहेत.
अच्छा.
हे दोन्ही मिळून घेतलेत किंवा आणखीन एक हा स्टॅम्प जरी तुम्ही घेतलात तर असा पूर्ण सेट तुम्हाला 1500 रुपयामध्ये घरपोच डिलिव्हरीमध्ये दिलं जाईल.
अच्छा.
तुम्ही कुठेही मागू शकता, पण ग्राहक पंचायतीमध्ये आलात तर तुम्हाला मोठं डिस्काउंट मिळणार आहे. पण तुम्ही इथे आलात तर त्याची किंमत तुम्हाला मी गुप्त ठेवतोय, सांगू शकत नाही.
अच्छा.
खूप कमी किमतीत तुम्हाला देणार आहे, खूप कमी किमतीत. म्हणजे तुम्ही इथून हो या ग्राहक पंचायतीमध्ये खूप कमी किमतीत तुम्ही खुश होऊन जाल आणि नक्कीच घेऊन जाल, एवढं लक्षात घ्या.
अच्छा, ग्राहक पेठेमध्ये, ग्राहक पंचायत पेठेमध्ये आलं तर खूप कमी दरात.
हा आपला 1 नंबर हॉल आहे, तिथे यायचं आहे आणि हा सेट घेऊन जायचा आहे.
ओके ओके,
खूप कमी किमतीत तुम्हाला देणार आहे.
धन्यवाद.
आणि बघा याच्यामध्ये मी तुम्हाला आणखीन काय दाखवतो आहे, हे बघा, ही असे पट्टीची रांगोळी आहे. ही आपल्याला उंबरठ्यामध्ये काढायला पट्ट्या असतात, ते आपल्याला काय काय आपण घेतो काढता येत नाही. घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला शिकवतो कलर कसे भरायचे, रांगोळी कशी काढायची. आपल्याला रांगोळी तर हातानेच काढायची, पण सुंदर कशी काढायची ते मी शिकवणार आहे. फक्त याला काय करायचं, डबीने किंवा हाताने या प्रकारे कलर भरून घ्या. याच्यामध्ये रंग कसे भरायचे ते मी सांगतो तुम्हाला. बघा याच्यामध्ये तुम्हाला या प्रकारे रंग भरत जा. पहिलं रांगोळी काढून घ्यायची, नंतर कलर भरा. लोकांनी तुम्हाला यावर्षी विचारलंच पाहिजे कलर कसे केले.
हे सुंदर प्रकारे कशी रांगोळी दिसणार बघा. यानंतर असे कलर केल्यानंतर लोकांनी विचारलंच पाहिजे तुम्ही कलर कसे केले, सांगायचंच नाही. हे दोन डॉट दिलेले आहेत, या डॉटवर असे डॉट ठेवले, पुन्हा वाढवता येते, पुढे पुढे लांब करता येईल. आणि डॉटवर डॉट असे पुन्हा ठेवले तर परत एकदा काय करायचं, लाईट रंगाने खाली डार्क रंग टाकले, वरती लाईट रंग टाकायचे. एक रंग केला तर एकच रंग दिसणार, दोन रंग केले की डबल रंगाची रांगोळी खाली दिसणार. कलर कसे भरले कोणालाच कळणार नाही.
अरे वा, ग्रेट, एकदम कलरफुल.
कलरफुल असं तुम्ही प्रत्येक रांगोळीला करू शकता. इथे माझ्याकडे 15 डिझाईन्स आहे बघा, इथे 15 डिझाईन्स आहे. या डिझाईन तुम्हाला 60 रुपये किमतीला एक डिझाईन्स आहे. पण ग्राहक पंचायतीमध्ये आलात तर तुम्हाला याच्यावरती पण मोठं डिस्काउंट दिलं जाईल.
अच्छा.
हो, तुम्ही जरूर भेट द्या. किंमत तुम्हाला मी आल्यानंतरच सांगणार, किंमत तोपर्यंत गुपित राहणार आहे. तुम्हाला मोठं डिस्काउंट दिला आणि तुमच्या चेहऱ्यावर हसू आलं तरच माझं चांगलं, म्हणजे मी विकल्यासारखं मला तरी वाटेल आणि तुम्ही घेतल्यासारखं तुम्हालाही वाटेल.
ओ, बरोबर.
तुम्ही नक्की या, नक्की मला भेट द्या. डब्यांचा पण सेट माझ्याकडे दिलेला आहे. अशा डब्या तुम्हाला रंग भरून ठेवायला पण कामाला येणार. हा 100 रुपयाला 4 आहेत.
अच्छा.
तशा एकदा रांगोळी झटकली की आपल्याला तशीच राहते, पडतही नाही. जेव्हा झटकल तेव्हाच पडते आणि ती जिथे पाहिजे तिथेच पडते.
अच्छा, जरा एकदा करून दाखवा.
त्यासाठी अशा डब्या पण, हो हे बघा, या अशा डब्या आहेत, कलर झटकायच्या डब्या आहेत. ते आपल्याला पाहिजे तिथेच कलर झटकता येत, जेवढा पाहिजे तेवढंच पडणार. जशा सुंदर रांगोळी आपल्याला अशा काढता येतील वेगवेगळ्या कलर्समध्ये.
ओके.
याच्यावरती पण रांगोळी तुम्हाला कुठली रांगोळी काढा, पटकन रांगोळी काढता येईल.
ओके.
आणि या शास्त्राच्या रांगोळ्याचं काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे.
हां.
हे लक्ष्मी पाऊल. आता लक्ष्मी घरात पाहिजे आपल्याला, पण कुठली पाहिजे हे आपल्याला माहिती नसतं आणि हे कोणी सांगतही नाही. ज्याचा जर अर्थ कोणाला माहिती असेल ते सांगायला तुम्हाला घरात बोलवलं कोणाला तर पहिलं म्हणणार 1001 दक्षिणा द्या, त्यानंतर हे तुम्हाला सांगणार याचा अर्थ काय आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला 400-500 आणखीन घेणार. त्यापेक्षा माझ्याकडे घ्या, मी 150 रुपयाला हे बनवतो आहे, स्वतः आम्ही बनवतो आहे, पुण्यामध्ये फॅक्टरी आहे. या प्रकारे फक्त चिमूटभर रांगोळी टाकायची, व्हिजिटिंग कार्ड असतं, व्हिजिटिंग कार्डने फक्त खेचायचं. याची क्लॅरिटी बघा किती छान आहे, हे बघा याची छान क्लॅरिटी येणार, एवढी छान क्लॅरिटी हाताने पण काढता येणार नाही. हे 33 कोटी देवतामधले 18 कोटी देव असतात मुख्य देव, त्या मुख्य देवांचे 18 चिन्ह आहेत.
हो हो हो.
हे चिन्ह काय करतात, जिथे तुम्ही लक्ष्मीला काढणार तिथे काही दिवस तरी विराजमान राहते, म्हणजे महिनाभर काढा, 5 ते 6 दिवस आपल्या घरी थांबते. थांबल्याने काय ना काय आपल्याला मिळतं, पण असंच मिळत नाही, त्याच्यासाठी कर्म करावं लागतात चांगले. हे जे देवता आहेत हे आपल्या हातून चांगले कर्म घडवून घेतात, जोपर्यंत थांबतात तोपर्यंत आपल्यातून वाईट कर्म घडवून देत नाहीत. त्यासाठी तुम्ही काढून बघा, 4 ते 5 दिवसात त्याचा रिझल्ट तुम्हाला लगेच माहिती पडणार. असं याच्यामध्ये वेगवेगळे बघा याच्यात डिझाईन्स आहेत.
ओके.
हे सहस्त्रदल कमळ, वाईट नजर घरात येते तेव्हा चिडचिडापणा वाढतो, भांडणं होतात, राग रुसवा येतो, त्यासाठी हे काढा. हे गोल गोल फिरत असतं, याचा पण एक्झाम्पल तुम्हाला काढून दाखवतो आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण करून दाखवतो बघा, मी असे कलर पण करून दाखवतो याच्यामध्ये. हे बघा, असे कलर टाकले पाटावरती, हा पाट हाताने धुवू शकता.
हा पाटाची किंमत तुम्हाला इथे आल्यावर कळेलच. पाट बघा असं ठेवायचं, याच्यावरती काय करायचं, चिमूटभर रांगोळी टाकायची, व्हिजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं. आता नीट बघा तुम्हाला काय दिसतं, हे चक्र आहे, विष्णू चक्र आम्ही याला म्हणतो, सहस्त्रदल कमळ. हे नीट बघा गोल गोल फिरताना दिसणार तुम्हाला नेहमी. हे वाईट नजर खेचतं, घरात शांतता ठेवतं, घरात चिडचिडपणा होत नाही, घरात भांडणं होऊ देत नाही, त्यासाठी हे काढलं जातं. या प्रकारे आपल्याला काहीतरी नवीन बघायला इथे मिळणार आहे.
पण ते घराच्या बाहेर काढायचे की घराच्या आतमध्ये?
घराच्या बाहेर तुम्ही घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पण ठेवू शकता, उंबरठ्याच्या आतमध्ये पण ठेवू शकता, देवघर वर असेल वरती ठेवू शकता, देवघर खाली असेल तर खाली ठेवू शकता.
अच्छा. अच्छा.
या प्रकारे तुळशीचं झाड जिथे लावलं असेल त्याच्या आजूबाजूला कुठेही ठेवा, हे फार शुभ मानलं जातं.
ओके.
आणि ह्याचं काम 100% सक्सेस आहे. तुम्ही फक्त घेऊन तर बघा, 4 दिवसात तुम्ही मला शोधत याल, इतकं छान आहे.
ओके.
ही पूर्ण सरस्वती, आपल्याला अर्धी सरस्वती माहिती बघा अशी दाखवली जाते.
अच्छा. कशी?
ही अर्धी सरस्वती विद्याची सरस्वती, हिला म्हणतात पूर्ण सरस्वती.
अच्छा. अच्छा. हां, हां.
शिक्षणात प्रगती, व्यवसायात प्रगती, नोकरीत प्रगती, धंद्यात प्रगती होत नाही. का होत नाही?
हं, हं, हं.
तर आपल्या कुठून ना कुठून कोणी कोणी मार्ग रोखलेले असतात, ते मार्ग खोलून देणारी हिला सरस्वती म्हणतात.
अच्छा.
हे 33 कोटी देव, 33 गोपद्म, गोपद्म म्हणजे गायची पावलं, त्यालाच म्हणतात 33 आहेत, 33 कोटी देव हे आपल्या परिवाराच्या आणि आपल्या संकटाच्या मध्ये हे उभे राहतात नेहमी.
अच्छा. अच्छा. बरं.
हे तुम्हाला येणार शुभ पावलं, शुभलक्ष्मी.
हं, हं.
शुभलक्ष्मी म्हणजे काय, घरामध्ये काही शुभ कार्य असेल त्यावेळेस हे काढा. हे लक्ष्मी जोपर्यंत तुमचा कार्यक्रम असेल तोपर्यंत ती चारी बाजूने चक्र मारत राहते घरामध्ये, म्हणजे आपल्या अवतीभोवती, घराच्या अवतीभोवती फिरत राहणार, विघ्न येऊ देत नाही, त्यासाठी हे काढलं जातं.
हो.
हे श्रीयंत्र, जे काम आपलं कधी होत नाही, महत्त्वाचं काम असेल त्या कामात काही ना काही विघ्न येतच राहतात, ते विघ्नाला सर्व बाजूने कट करून हे श्रीयंत्र तुमचं ते काम होऊन दिलं, ते काम पहिलं करून देणार.
बरं.
हे काम तुमचं मार्गस्थ लागलंच पाहिजे 100%.
अच्छा.
हे लोकांनी मला सांगितलेलं आहे, मी तुम्हाला सांगतो आहे. लोक मला फोन करून सांगतात का आमच्या घरात स्वामी दिसत आहेत, आमच्या घरात हे खरंच पावलं खूप महत्त्वाची झालेली आहेत. ते तुम्ही काढून नंतर तुम्हाला प्रचित येईल, तुम्हाला ते अनुभव येईल त्याचा. तुम्ही काढून तर बघा, घेऊन तर बघा काय त्याच्यात मिळणार.
हं, हं.
कारण एकदा घेतलं ते लॉंग लाईफ होतं आणि चांगलं आहे, ते हाताने धुवू शकता, काही खराब होत नाही.
अच्छा. अच्छा. हे काय लाकडाचं आहे का ते?
हो, हे लाकडाचं आहे बनवलेला आणि हे जे आहे ते फाटत नाही.
हां.
हे तुम्ही धुतलं तरी काही होत नाही, ओल्या पाण्याने नाही, ओल्या पाण्याने जरी साफ केलं तरी काही खराब होणार नाही, फक्त कपड्याने साफ करून टाकायचं.
पण हे धुतलं तर खराब नाही लाकूड? बरं. ओके.
असं माझ्याकडे इथे 7 डिझाईन्स आहेत.
अच्छा.
या 7 प्रकारच्या डिझाईन्स तुम्ही घेऊन जा, खरंच उपयोगात येतील. तुम्ही वापरलेलं कोणाला द्यायचं नाही आणि वापरलेलं कोणाचं आणायचं नाही.
अच्छा.
तुम्हाला द्यायचं असेल तर नवीन द्या, त्याला दान म्हणतात. जगामध्ये दान हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हे न वापरता कोणाला गिफ्ट द्या.
अच्छा.
जर तुम्हाला घरामध्ये तुमचं जर समाधान झालं, चांगलं झालं तर तुम्ही वाटू शकता.
बरोबर.
प्रत्येकाला तुम्हाला जे तुमच्या ओळखीचे असतील, नातेवाईक असेल त्यांना तुम्ही देऊ शकता भेट म्हणून, दान म्हणून. ते दान म्हणून दिलं, एक दिलं तर 100 मिळतील. तसं असतं जगात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे दान.
बरोबर.
दान तुम्ही द्यायला शिका. आपण तुम्हाला प्रचिती आली पाहिजे, तुम्हाला अनुभव झाला पाहिजे का तुमचं काय होतं का नाही, त्यानंतरच तुम्ही द्या.
ओके.
प्रत्येक मॅसेजला मी उत्तर देईल, कारण असे बिझी असल्यामुळे, असे गर्दी असल्यामुळे मी फोन उचलू शकत नाही, त्यासाठी मला क्षमा करा. पण मॅसेज केला तर मी प्रत्येक मॅसेजला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला देईल. तर त्याच्यामध्ये काय काय माझ्याकडे कुठले व्हिडिओ आहेत, काय काय आहे, काय त्याचा अर्थ काय, याचा अर्थ काय, याचं कसं काढायचं, याच्यात रंग कसे, सगळं मी तुम्हाला समजावून त्याच्यामध्ये देणार आहे. त्याच्यात किमती पण लिहिलेल्या तुम्हाला पाठवणार आहे. पण मला मेसेज करा, पूर्ण भारतभर माझ्याकडून डिलिव्हरी जाईल. तो मुंबईत असेल तर लवकर मिळेल, मुंबईच्या बाहेर असेल तर 2-3 दिवसानंतर मिळते. पोस्ट ऑफिसद्वारे आमची डिलिव्हरी जाते.
अच्छा, पण ग्राहक पंचायत पेठेमध्ये आलो तर आपल्याला हेवी डिस्काउंट.
खूप मोठा डिस्काउंट देणार आहे.
अच्छा.
इतकं मोठा डिस्काउंट मिळणार, तुम्ही हसत हसत घेतलं पाहिजे आणि हसत हसत खुश होऊन गेला पाहिजे.
अच्छा, आणि जर कुरिअर केलं तर त्याचे जर किमतीमध्ये थोडी वाढ होईल.
हां, कुरिअरचे चार्जेस वेगळे असतात.
अच्छा.
महाराष्ट्राच्या बाहेर कुरिअर चार्जेस 200 रुपये आहेत, जास्त आहे पण मी 200च करतो.
अच्छा. ओके.
आणि महाराष्ट्रामध्ये पण 200 रुपये कुरिअर चार्जेस आहेत.
अच्छा.
आणि वेगवेगळं सामान तुम्ही घेऊ शकता, एक एक सिंगल सिंगल पण घेऊ शकता, पण जास्त शक्यतो तुम्ही सेट घेतला तर तुम्ही फायद्यात राहाल, कारण हा सेट तुम्हाला कुठे मिळणार नाही. हा आम्ही बनवलेला आहे स्वतः, हा पूर्ण भारतभर तुम्हाला सप्लाय होत.
अच्छा. अच्छा, दादा तुमच्या रांगोळ्या दाखवा ना, रांगोळ्या पण आहेत.
हा बघा, हा रांगोळीचा सेट आहे. ह्या रांगोळ्या मार्बल स्टोन्स कलर्स म्हणतात, ह्या रेडीमेड आहे, त्याच्यामध्ये रांगोळी मिक्स करायची गरज नाही. ह्या आता कुठेही मिळतील असं काही नाही, रांगोळी कुठली वापरली याच्यामध्ये तरी चालेल, रांगोळ्या कुठल्या याच्यामध्ये वापरल्या तरी हरकत नाही, कुठली रांगोळी चालते. पण पंचायत पेटीमध्ये आलात तर तुम्हाला एका सेटबरोबर मी रांगोळीचा पॅकेट पण फ्री देतोय. ह्या रांगोळीमध्ये रांगोळी मिक्स करायची गरज नाही. ह्या रांगोळ्या हवेने उडत नाही, पसरत नाही, ह्या रांगोळ्या व्यवस्थित दिसतात, रात्री काढली सकाळी तशीच दिसते. अशा मार्बल स्टोनच्या रांगोळ्या आहेत, खूप महागड्या रांगोळ्या मी तुम्हाला स्वस्त इथं देतो आहे, फ्रीमध्ये पण देतो आहे याच्याबरोबर, सेटबरोबर. बघा, माझा फोन नंबर आहे 9082673461. मला व्हॉट्सअप करा, फोनही केला तरी चालेल, पण फोन मी जास्त उचलत नाही, त्यासाठी मला व्हॉट्सअप करा. आणि Wander Marathi या चॅनलला, या दादाच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण हे तुमच्यापर्यंत पोचवायला आम्हाला खूप मेहनत घेतात आणि तुम्हाला आम्ही दिसू, आमचे वस्तू दिसतात आणि आमचे सर्व कला तुमच्या समोर आम्ही सादर करू यांच्यामुळे शकतो. त्यासाठी यांना तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद दादा. मित्रांनो, वसई वेस्टला पार नाक्याला गणपतराव वर्तक हॉलमध्ये मुंबई ग्राहक पंचायत आयोजित ग्राहक पंचायत पेठेचं प्रदर्शन सुरू झालं आहे. हे प्रदर्शन 30 सप्टेंबर 2025 ते 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत आहे. या प्रदर्शनाची वेळ दुपारी 12 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत आहे. सुट्टीच्या दिवशी आणि शनिवार रविवार हे प्रदर्शन सकाळी 11 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. या प्रदर्शनाला येण्यासाठी तुम्हाला वसई वेस्ट रेल्वे स्टेशनवरून शेअर ऑटो मिळतील. त्याचप्रमाणे VVMCच्या बस देखील आहेत.